तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, बँक ऑफ बडोदा अंतर्गत या ठिकाणी 2700 जागांसाठी नोकरी निघाली असून यामध्ये 30,000 रुपये महिना इतका पगार मिळणार आहे. आता या भरतीचा अर्ज कसा करायचा, या भरतीची पात्रता काय असणार आहे, सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला आणि तुम्ही फेसबुकवर पाहत असल्यास पेजला फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, बँक ऑफ बडोदा अंतर्गत ही भरती प्रक्रिया निघाली आहे. याची PDF जाहिरात, ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक वगैरे सर्व तुम्हाला माहिती खाली मिळणार आहे. यामध्ये रिक्त जागांचा तपशील बघा या ठिकाणी दिसणार आहे. रिक्त जागा किती आहेत, तर यामध्ये स्पष्टपणे 2700 जागांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. सरकारी नोकरी असणार आहे, त्याच्यामुळे बँक ऑफ बडोदा अंतर्गत असणाऱ्या या भरतीसाठी नक्कीच तुम्ही तुमचा अर्ज करू शकणार आहात. खाली आल्यानंतर यामध्ये पदाचे नाव देखील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अप्रेंटिस या पदासाठी भरती होणार असून अर्ज करणारा उमेदवार संबंधित क्षेत्रातून पदवीधर अथवा पदव्युत्तर पदवीधर असावा, म्हणजेच की ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन उमेदवाराचं पूर्ण झालेलं असावं, तरच उमेदवार या भरतीचा अर्ज करण्यासाठी पात्र ठरणार आहे. तर खाली आल्यानंतर बघा, यामध्ये मासिक पगार किती असणार आहे, तर 30,000 रुपये असणार आहे. नोकरी ठिकाण संपूर्ण देशभरात, कारण बँक ऑफ बडोदा यांच्या शाखा ह्या संपूर्ण देशभरात आहेत, त्याच्यामुळे महाराष्ट्र राज्यामध्ये देखील तुम्हाला जॉब मिळू शकतो किंवा राज्याच्या बाहेर जरी करायला तुम्ही तयार असाल तर तुम्ही बाहेर देखील करू शकता. आता अनेक जणांनी विचारलं की यामध्ये वयोमर्यादा काय असणार आहे, तर या ठिकाणी बघा, वयोमर्यादेबाबत खुला प्रवर्ग म्हणजेच की ओपन कॅटेगरी असल्यानंतर 20 ते 28 वर्ष त्या ठिकाणी तुमचे वय असणे आवश्यक आहे. SC STमध्ये असल्यास त्यांना 5 वर्षांची सूट मिळणार आहे आणि OBC असल्यास त्याला 3 वर्षांची सूट मिळणार आहे. म्हणजेच की SC ST असेल तर त्या ठिकाणी 33 वर्षापर्यंत उमेदवार अर्ज करण्यास पात्र आहेत आणि OBC असल्यानंतर 31 वर्षापर्यंत उमेदवार यामध्ये अर्ज करण्यासाठी पात्र असणार आहेत. शुल्क किती असणार आहे अर्ज करण्यासाठी, तर या ठिकाणी बघा, ओपन कॅटेगरी म्हणजेच की खुल्या प्रवर्गासाठी 800 रुपये शुल्क असणार आहे आणि जे राखीव मागास प्रवर्ग आहेत त्यांना 400 रुपये या ठिकाणी शुल्क भरावे लागणार आहे. ऑनलाईन पद्धतीने पेमेंट तुम्हाला करावे लागणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 1 डिसेंबर 2025 पर्यंत या भरतीसाठी तुम्ही तुमचे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. आता याची अर्ज करण्याची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर जाहिरात पाहायची असल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जाहिरात पाहावरती क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला या ठिकाणी सर्व जाहिरात जी आहे ती जाहिरात ओपन होणार आहे. यामध्ये तुम्हाला किती जागा आहेत, काय आहेत हे बघा, या ठिकाणी सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. यामध्ये बघा, 11 तारखेपासून याचा अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे यामध्ये आणि या अर्ज करण्याची अंतिम मुदत 1 डिसेंबर 2025 पर्यंत असणार आहे. या जाहिरातीमध्ये तुम्ही सर्व माहिती या ठिकाणी पाहू शकता, काय आहे, कसं आहे, किती वयोमर्यादा मी तुम्हाला सांगितली त्या पद्धतीने किती महिन्यासाठी असणार आहे, काय असणार आहे, कोणत्या राज्यामध्ये किती जागा आहेत, सर्व माहिती या ठिकाणी दिली आहे. महाराष्ट्रामध्ये उलटं सर्वाधिक जागा या ठिकाणी दिसत आहेत. बघा, महाराष्ट्रामध्ये 297, 34, 29, 92 ही जी आहे ही महाराष्ट्राची लाईन आहे आणि यामध्ये चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी वॅकेन्सी उपलब्ध आहेत.
ही याची अधिकृत जाहिरात असणार आहे, ती देखील तुम्ही पाहू शकता. नंतर यामध्ये बघा, अर्ज करण्याचे लिंक इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट या भरतीसाठी तुमचा जे काय ऑनलाईन पद्धतीने अर्ज असणार आहे तो अर्ज करू शकणार आहात. लवकरात लवकर तुम्ही या भरतीसाठी तुमचा अर्ज करून घ्यायचा आहे आणि जेणेकरून तुम्हाला याचा फायदा होणार आहे. अर्ज करण्यासाठी गुगलवरती marathihitech.in जरी सर्च केलं तरी देखील तुम्हाला ही सर्व माहिती या ठिकाणी मिळणार आहे. तर याबाबत तुमचे कोणतेही प्रश्न असल्यास कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.